मित्रांनो नमस्कार. विलास भाऊ काळकर जळगाव यांच्या केळीबागेची माहिती आपण गेल्या काही भागांपासून घेत आहोत. 3 महिने मित्रांनो बागेला पूर्ण होत आले आहेत. पूर्णपणे स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा यांच्या व्हॅम, मायकोरायझा, ट्रायकोडर्मा, NPK आणि वेस्ट डिकंपोजर या औषधांच्या जोरावर ही बाग उभी आहे मित्रांनो. निरोगी, हिरवीगार, रुंद पानं आहेत. कोणतीही व्हायरस केळी बागात दिसत नाही आहे. अतिशय जबरदस्त टुमदार वाढ झालेली आहे झाडांची मित्रांनो. रासायनिक कोणतंही वापरलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता, रासायनिक प्लॉटपेक्षा दणकट झाडं आहेत, निरोगी आहेत आणि यातलं आंतरपीकसुद्धा कवळी तीळ आता काढणीला आलेला आहे. तर केवळ व्हॅम, मायकोरायझा, ट्रायकोडर्मा, NPKची आळवणी आणि फवारणी चालू आहे मित्रांनो. आपण डोळ्यासमोर बघू शकता. तर तुम्ही ही औषधं वापरून केळी पिकाचा खर्च कमी करा आणि आपल्या पैशाची बचत करा मित्रांनो. स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा यांच्या सर्व औषधांचा वापर करा. माफक दर आहेत, एक वेळच घ्यावे लागतात, मल्टिप्लाय होतात ही औषधं मित्रांनो आणि डोळ्यासमोर तुमच्या फरक रिझल्ट दिसत आहे. तर मित्रांनो, वेळ न दवडता ही औषधे मागवून आपण ही सेंद्रिय शेती करावी.